मोठा पाऊस पडून नुकसान होईल असं कुठेही परिस्थिती नाही आहे. एकदम हलक्या स्वरूपाचा लोकलाइज ज्याला म्हणतो आपण, सडा शिंपडल्यासारखा असा शिपकारा ज्याला म्हणतात असा पाऊस पडू शकतो. ढगाळ वातावरण मात्र तिथे राहील, ढग राहतील, असे मधून मधून ढग येतील. त्यानंतर या आठवड्यात तापमानात अजून वाढ झालेली दिसेल. अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी 44 अंशापर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे आणि विदर्भातल्या इतर ठिकाणी तापमान हे 41 अंशापर्यंत राहू शकते. त्यानंतर या तुलनेत मराठवाडा आणि खानदेशात बऱ्यापैकी स्थिर वातावरण पाहायला मिळेल. इथं सुद्धा कमाल तापमानात वाढ होऊन आठवड्याच्या शेवटी तापमान 42 अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहील, त्यातल्या त्यात पूर्व विदर्भामध्ये आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी ह्या विदर्भात पडण्याची शक्यता आहे. विदर्भात अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूरमध्ये तापमान 44 अंशापर्यंत हे हॉटस्पॉट आहेत, तिथे जाऊ शकतं. आणि इतर विदर्भातला समजा बुलढाणा असेल, वाशिम असेल किंवा यवतमाळ असेल, या ठिकाणी अमरावती असेल, इथं 41 अंशापर्यंत तापमान जाऊ शकते. या तुलनेत जर आपण पाहिलं मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा हा भाग राहिलेला उर्वरित भाग जर पाहिला तर इथं स्टेबल वातावरण राहील. इथे काही ढगाळ किंवा पावसाची शक्यता फारशी नाही आहे आणि तापमान इथं आठवड्याच्या शेवटी 42 अंशापर्यंत जाऊ शकते. तर हा या आठवड्याचा हवामानाचा अंदाज झाला. कृषी सल्ल्यामध्ये आपण नांगरणीचं मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं, सुवर्णकाळ 15 फेब्रुवारी ते 15 मार्च असतो, रजत काळ हा 15 मार्च ते 15 एप्रिल. म्हणजे जेवढ्या लवकर नांगरणी केली तेवढं तुम्हाला फायद्याचं असतं, हे याच्यातून सिद्ध होतं. त्यामुळं ज्यांचे शेतं खाली झाले असतील त्यांनी लगेच नांगरणी करावी. त्यानंतर शेणखत उन्हात पसरवू नका. आपण शेणखत किंवा सेंद्रिय खतं जे काय वापरायचे ते मृगछाया आल्यानंतर शेतात पसरवायचे, म्हणजे मेच्या शेवटी किंवा जून महिन्यामध्ये आपण ते शेतात पसरायला पाहिजे. कारण आता एवढ्या तापमानात जर आपण ते शेतात पसरवले तर त्याच्यामधले जे उपयुक्त बॅक्टेरिया जीवाणू असतात ते मरण पाहू शकतात. झाडाखाली ठेवा आणि नंतर थोडंसं ऊन कमी झालं आणि मृगछाया आली की नंतर त्याला शेतात पसरून द्यायला हरकत नाही. सध्या फक्त शेतात नेऊन सावलीत साठवू शकता. जर अर्धवट कुजलेले घटक असतील किंवा तुमचा पिकाचे अवशेष असतील, त्यानंतर तुमच्यात पराठ्या तुराट्या असतील, काही भूस असेल, उखंडा असेल, तो अर्धवट कुजलेला आहे, त्याला जर लगेच तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही त्याला पाणी सोडा त्याच्यात आणि पाण्यात बूस्ट कंपोस्ट नावाचं हे कंपोजर आहे, डिकम्पोजर ज्याला म्हणतो आपण, त्याला साधारणतः 1 ते 2 टन सेंद्रिय पदार्थांसाठी 100 ग्रॅम फक्त बूस्ट कंपोस्ट तुम्ही 200 लिटर पाण्यात टाकून ते वापरू शकता. त्याच्यामुळं कुजायला मदत होईल. अवघ्या 45 दिवसामध्ये सगळं पूर्ण कुजून जाऊ शकतं. अर्धवट कुजलेले जर तुमचे पिकाचे अवशेष किंवा इतर काही घटक असतील तर तुम्हाला तिथे बूस्ट कंपोस्ट वापरून हे करू शकता, तुम्ही त्याला पूर्ण कुजवू शकता. त्यानंतर शेतातून वाहून जाणाऱ्या पाणी शेतातच जिरवा, याच्याबद्दल सुद्धा मागच्या वेळेस आपण माहिती दिली आहे. जलतारा प्रकल्प ज्याला म्हणतात की शेतातून जे पाणी वाहून जातं त्या पाण्याला एका एकरामध्ये एक खड्डा करायचा, 4 बाय 4 बाय 6 फूट खोल, 4 फूट रुंद, 4 फूट लांब. एका एकराला एक खड्डा. 10 एकर असेल तर 4 फुटाच्या ऐवजी 40 फूट लांब घ्यायचं, 4 फूट रुंद आणि 6 फूट खोल घ्यायचं. मुरुम लागल्यानंतर 1 फूट खोदायचं साधारणतः. या पद्धतीनं खोली, रुंदी 4 फूट आणि लांबी शेतानुसार किती एकर शेत आहे, हा खड्डा खोदून त्याच्यात दगडं भरायचे आणि दगडं भरून त्याच्यात हा खड्डा खोदायचा कुठे, जिथं उतार आहे, जिथं पाणी येऊन साचतं अशा ठिकाणी खड्डा खोदायचा. म्हणजे शेतात जमा होणारं सगळं पाणी या खड्ड्यात मुरल. खड्ड्यात मुरल्यामुळं त्या भागातली जल तुमची म्हणजे पाण्याची पातळी आपण म्हणतो, जमिनीतली पाण्याचा स्तर ज्याला म्हणतो तो पाण्याची पातळी वाढेल. विहिरीला बोरला तुमच्या पाणी येतील. तुमचं जास्तीचं पाणी जे आहे ते झिरपून गेल्यामुळं वापसा स्थिती जमिनीत राहील. माती वाहून जाते ती त्या दगडांमध्ये अडकून शेताच्या बाहेर माती जाणार नाही. असे अनेक फायदे या जलतारामध्ये होतात. अनेक वेळा मी याबद्दल माहिती दिली. जर आपण अनेक शेतकरी मिळून 100 एकरात 50 एकरात जर आपण एका भागात जर केलं तर बारमाही बागायती होईल इतकं मोठं पाणी भूगर्भामध्ये साठल्या जाते. जवळपास एका एकरातून आम्ही हिशोब केलाय 15 लाख लिटर पाणी वाहून जातं. म्हणजे एका एकरातून वाहून जाणारं पाणी जर आपण तिथे भूगर्भात जिरवलं तर जवळपास 3 एकर बागायती एका एकरातून वाहून जाणाऱ्या पाण्यापासून 3 एकर बागायती होऊ शकते. त्यामुळं जिथे कोरडवाहू क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना मी विनंती करेल, पूर्ण गावात तुम्ही याचा प्रसार करा, प्रचार करा. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर यूट्यूबवर जलतारा तुम्ही टाईप करा, त्याच्यात सगळी माहिती येईल. किती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला आहे. जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 200 गावं आहेत जिथे खूप कोरडवाहू आणि दुष्काळी परिस्थितीत असलेले गावं ते बारमाही बागायती झाली आहेत. तर आपण सुद्धा प्रत्येक शेतकऱ्यांनी याचा एक निश्चय करावा, आपल्या शेतात, आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात सुद्धा हे करायला लावा. याचं गव्हर्नमेंटमध्ये सबसिडीसुद्धा 4-4,500 रुपये एका खड्ड्याला ती सुद्धा मिळते, त्याची चौकशी करा. मात्र ह्या गोष्टी तुम्ही करणं गरजेचं आहे.